नमस्कार, मी ॲडव्होकेट उमा क्षीरसागर वागळे. आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत Redevelopment या विषयाच्या काही आस्पेक्ट्सबद्दल. तुम्हाला माहिती आहे की हा विषय तुमच्या माझ्या दोघांच्या जिव्हाळ्याचा आहे. ह्याचं कारण सोपं आहे की जेव्हा आपण रिडेव्हलपमेंटबद्दल बोलतो तेव्हा आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या घरांबद्दल बोलत असतो, माणसांच्या समस्यांबद्दल बोलत असतो. तर ह्या रिडेव्हलपमेंटच्या प्रकरणामध्ये सरकारसुद्धा काहीतरी स्टेप्स नेहमी वेळोवेळी घेत असते आणि त्याच्यातली एक महत्त्वाची स्टेप म्हणजे 79A खालच्या ज्या मार्गदर्शक तत्व सरकारने दिलेली आहेत ती तत्व ही अर्थातच मार्गदर्शक तत्व आहे. हा कुठचाही फिक्स लॉ नाही आहे की ज्याचं पालन तंतोतंत व्हायला पाहिजे असा कुठेही नियम नाही आहे. परंतु जर ह्या तत्वांचं आपण पालन केलं तर त्यांनी तुमचा जो रिडेव्हलपमेंटचा मार्ग आहे तो सुकर होण्यास मदत निश्चितच होईल. कारण की जी मार्गदर्शक तत्व आहेत ज्यांचं 4 जुलै 2019 रोजी Maharashtra शासनाने त्याच्याबद्दल एक परिपत्रक जाहीर करून त्याच्यामध्ये रिडेव्हलपमेंटच्या संदर्भातले बरेच नियम दिले. त्या नियमांचं जर आपण पालन करून चालाल तर तुमच्या मार्गातल्या बऱ्याच अडचणी कमी होतील. तर आपण आता थोडक्यामध्ये बघूया की हा जो 79A हा प्रकार तो काय आहे आणि त्याच्यातली मार्गदर्शक तत्व काय आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे 79A मधलं जे परिपत्रक आहे 4 जुलै 2019 त्याच्यामध्ये बरेचसे नियम दिले आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं सरकारने विवेचन केलं आहे की रिडेव्हलपमेंटला कोण जाऊ शकतं, तर अशा बिल्डिंग्स ज्या धोकादायक आहेत, ज्या मोडकळीस आल्या आहेत, ज्या नुसत्या त्यातल्या रहिवाशांसाठी नाही पण येणाऱ्या जाणाऱ्या इतरांसाठी सुद्धा धोकादायक ठरू शकतात, अशा कुठच्याही इमारतीला जर तसं म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा कुठच्याही अधिकाऱ्यांनी जर तसं सर्टिफिकेट दिलं असेल आणि त्या इमारतीची जी Redevelopment करायला डेव्हलपमेंट कंट्रोल रूलप्रमाणे परवानगी असेल तर अशी कुठचीही सोसायटी अशा प्रकारे आपण रिडेव्हलपमेंटसाठी जाऊ शकतो. हे पहिलं तत्व आहे. दुसरं तत्व त्या परिपत्रकातलं असं आहे की कोण करू शकतं, तर नॉर्मल Cooperative society जी आपण नॉर्मली रिडेव्हलपमेंटला जाताना आपण डेव्हलपर अपॉइंट करतो आणि त्याच्या थ्रू Redevelopment करतो त्या करू शकतात. जर तुम्ही क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये जाणार असाल Cooperative society तर त्या करू शकतात. जर तुम्हाला self Redevelopment करायची असेल तर त्यांना सुद्धा ही तत्व लागू आहेत. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही बऱ्या एका मोठ्या प्लॉटवर समजा वेगवेगळ्या सोसायट्या असतील आणि त्यांना एक फेडरेशन बनवून जर जायचं असेल तर त्यांना सुद्धा ही तत्व उपयोगात आणता येतात, त्यांनाही देखील Redevelopment करता येते. तर असं थोडक्यामध्ये. तिसरा, रिडेव्हलपमेंटचा निर्णय कोण घेऊ शकतं, तर रिडेव्हलपमेंटचा निर्णय हा केवळ आणि केवळ मॅनेजिंग कमिटीच घेऊ शकते. आणि कोण घेऊ शकत नाही, तर जर एखादा Cooperative सोसायटीचा ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट असेल किंवा निबंधकाच्या कार्यालयातील कोणी ऑथराइज ऑफिसर्स असतील तर यांना हा निर्णय रिडेव्हलपमेंटचा घेण्याची परवानगी नाही. म्हणजे एखाद्या सोसायटीवर जर ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट असेल तर त्या सोसायटीला ॲडमिनिस्ट्रेटर असं बंधन करू शकत नाही की तुम्ही रिडेव्हलपमेंटला जायला पाहिजे किंवा तो प्रोसिजर त्यांना करता येत नाही. केवळ आणि केवळ मॅनेजिंग कमिटीलाच ते अधिकार दिलेले आहेत.
परंतु मी जेव्हा म्हणते की मॅनेजिंग कमिटीज केवळ हा निर्णय घेऊ शकते, तेव्हा मॅनेजिंग कमिटीने अगदी हुरळून जायचं कारण नाही, कारण की तो निर्णय घेताना त्यांना सर्व सभासदांच्या संमतीची आवश्यकता पडणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांना एक अख्खा प्रोसिजर फॉलो करायला लागणार आहे. त्यामुळे त्यांची ही स्वतःची एकट्याची पॉवर नाही आहे, त्यांना सर्व मेंबर्सना त्याच्यामध्ये समाविष्ट करून एक प्रोसिजर फॉलो केल्यानंतरच अशा प्रकारचा निर्णय घेता येतो. तर थोडक्यात आपण हा कसा प्रोसिजर आहे ते अगदी थोडक्यात बघूया. आपण अगदी त्याच्यातल्या बारकाव्यात नको जाऊया, पण एक ब्रॉड तुम्हाला आयडिया मिळावी म्हणून मी हे सांगते. तर मुख्य म्हणजे जेव्हा एखाद्या बिल्डिंगमधल्या मेंबर्सना वाटतं की आपण Redevelopment साठी जायचं, तर कमीत कमी 1/5 लोकांनी म्हणजे 20% मेंबर्सनी, म्हणजे फॉर एक्झाम्पल 100 मेंबर्स असतील तर त्यातली निदान 20 मेंबर्सनी तरी मॅनेजिंग कमिटीकडे तसा अर्ज द्यायला लागतो की आपण Redevelopment चा विचार करूया. तो अर्ज घेतल्यानंतर 8 दिवसातच मॅनेजिंग कमिटीने स्वतःची मीटिंग लावून त्याच्यामध्ये त्या अर्जाची दखल घ्यायला लागते आणि त्याच्या पुढच्या 2 महिन्याच्या आत एक जनरल बॉडी मीटिंग ठेवायला पाहिजे त्या विषयावरती निर्णय घेण्यासाठी. म्हणजे मुळातच Redevelopment ला जावं की जाऊ नये ह्याचा जो निर्णय असतो त्याच्यासाठी ही मीटिंग घेणं जरुरी आहे. परंतु या मधल्या काळात सुद्धा कमिटीला काही कामं आहेत, ती कामं म्हणजे काय, तर त्यांना PMCचा किंवा आर्किटेक्टचा कडनं कोटेशन मागवायला लागतात. निदान 3 आर्किटेक्टकडनं किंवा 3 PMC कडनं त्यांना कोटेशन आणायला पाहिजे. बरं, PMC किंवा आर्किटेक्ट म्हणजे कोणी असेही चालणार नाहीत, जे रजिस्टर आर्किटेक्ट इन्स्टिट्यूट बरोबर रजिस्टर केलेले आर्किटेक्ट असतील किंवा कॉम्पिटंट अथॉरिटी रजिस्टर झालेले PMC असतील, केवळ त्यांना आणि त्यांनाच तुम्ही अपॉइंट करू शकतात. तर त्यांना त्यांची अपॉइंटमेंट आता होत नसते, त्यांच्याकडनं फक्त आता कोटेशन म्हणजे दरपत्र घ्यायचं की बाबा आमच्या ह्या कामासाठी तुम्ही किती हे करणार. मग बाकी सगळ्या मधल्या काही तरतुदी सगळ्या केल्यानंतर ही जी मीटिंग घेतली जाते SGM, आपण त्याच्याबद्दल बोलूया की मुळात Redevelopment ला जायचं की नाही ह्याची जी मीटिंग आहे त्याच्याबद्दल आपण आता बोलतोय का, लक्षपूर्वक आहे का. या मीटिंगसाठी जी नोटीस द्यायची आहे तिला 14 दिवसाची कमीत कमी नोटीस द्यायला पाहिजे. त्या नोटीसमध्ये क्लिअर अजेंडा असायला पाहिजे, म्हणजे विषय त्या मीटिंगचा काय असणार आहे तो क्लिअरली लिहिला गेला पाहिजे आणि तो मेंबर्सना सर्क्युलेट केला पाहिजे. तो सर्क्युलेट करताना तुम्ही पर्सनली देऊ शकतात, नोटीस बोर्डावर द्यायचा आणि तुम्हाला ईमेलनी देता येतो. तसंच जसं मी तुम्हाला म्हटलं की मधल्या काळामध्ये जी सोसायटीला काही काम आहे त्यातलं एक काम म्हणजे त्यांना सोसायटीचं संकेतस्थळ निर्माण करायचं असतं, ज्याला आपण कॉमन भाषेमध्ये वेबसाईट म्हणतो. त्या वेबसाईटवर त्यांना तो निर्णय टाकायला पाहिजे की अशी अशी मीटिंग आहे म्हणून. तर ही सगळी नोटीस दिल्यानंतर ज्या दिवशी मीटिंगचा दिवस उजाडतो त्या दिवशी कमीत कमी 2/3 मेंबर्स तिथे हजर पाहिजेत, म्हणजे टोटल मेंबर्सपैकी 2/3 मेंबर तिथे हजर पाहिजे. म्हणजे थोडक्यात धरून चाला की आपली जर 100 माणसांची सोसायटी असेल तर कमीत कमी 2/3 म्हणजे 66.66 टक्के मेंबर्स पाहिजे. आता तुम्ही म्हणाले असे 66.66 मेंबर कुठून आणायचे, तर त्याच्यामध्येच ह्या 79A मध्येच पुढे लिहिलेले आहे, कलम 20 आहे त्याच्यामध्ये, की जिथे पूर्णांक येतं, अपूर्णांक जर असेल एखादा तर त्याला पुढच्या पूर्णांकामध्ये त्याला कन्व्हर्ट करा. म्हणजे 66.66% मेंबर्स म्हणजे 67% मेंबर्स. आलं लक्षात? म्हणजे 67 मेंबर किमान तिथे प्रेझेंट पाहिजे. 100ची सोसायटी असेल तर, 200ची असेल तर डबल, 150 असेल तर त्या प्रमाणामध्ये. हे झाल्यानंतर जेव्हा हा विषय तुम्ही चर्चेस तिथे घेतात तेव्हा PMCनी जे काय प्रायमरी दरपत्रक दिलेलं असेल त्याचा विचार केला जातो. मुळात हे Redevelopment ला जायचं की नाही याचा विचार केला जातो आणि हे विचार केल्यानंतर एक वोटिंग घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 51% मेंबर्सची परवानगी पाहिजे. बघा लक्षात घ्या, 2/3 म्हणजे 66.66 इंटू 67 मेंबर्स हजर पाहिजेत आणि त्यातल्या नाही तर मूळ जे मेंबर्स आहेत सोसायटीचे त्याच्या 51% लोकांची आपल्याला परवानगी पाहिजे. म्हणजे आपण एक छोट्या फॉर्म्युल्याच्या स्वरूपात जर असं बघायचं ठरलं तर 100 लोकांच्या सोसायटीमध्ये 67 मेंबर तिथे प्रेझेंट पाहिजे, परंतु ह्या Redevelopment ला जाण्यासाठी जी संमती आहे ती 51% म्हणजे 51 मेंबर्सची संमती पाहिजे. म्हणजे उद्या जर मोठी सोसायटी असेल, समजा 100 सोसायटीपैकी 75 लोक असतील तरी कमीत कमी 51 लोकांची पाहिजे. समजा 100 पैकी 80 लोक असतील तरी कमीत कमी 51 लोकांची संमती पाहिजे आणि 50 पैकी जर 58 मेंबर असतील तरी नाही, तर ती मीटिंगच मुळात होणार नाही. विसरलात वाटतं तुम्ही. मी काय म्हटलं होतं, 2/3 मेजॉरिटी पाहिजे मीटिंगसाठी. त्यामुळे जर 67 मेंबर्स नसतील तर ती मीटिंग झालेली नाहीये. त्यामुळे तर हा एक ट्रिक क्वेश्चन तुम्हाला विचारला होता, बघण्यासाठी तुम्ही किती लक्षपूर्वक ऐकताय. तर मला वाटतं हा कन्सेप्ट आता क्लिअर झालाय. तर ह्या मीटिंगमध्ये लेखी स्वरूपामध्ये जर असं ठरलं, मेंबर्सची कन्सेंट घेतली गेली आणि असं ठरलं की आपण अशा प्रकारे Redevelopment ला जायला पाहिजे, तर मग पुढचा प्रोसिजर सुरू होतो. त्याच मीटिंगमध्ये आपण जे तुमचे PMC आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत त्यांना अपॉइंट करतो. ते अपॉइंट केल्यानंतर पुढचा अख्खा प्रोसिजर सुरू होतो, ज्या प्रोसिजरमध्ये PMC असतात ते त्यांचा रिपोर्ट सबमिट करतात, सगळी मेजरमेंट्स घेतात, सगळ्यांचे डॉक्युमेंट्स बघतात, प्लॉटचा एरिया किती, त्याच्यावर FSI किती वगैरे वगैरे सगळी टेंडर्स काढली जातात. टेंडर्स काढल्यानंतर सुद्धा एक तो सगळा प्रोसिजर आहे की कमीत कमी 3 टेंडर आली पाहिजे. जर 3 टेंडर्स आली नाहीत तर टेंडर ओपनिंगच्या दिवसाला तुम्ही ते टेंडरचं ओपनिंग 7 दिवसांनी पुढे ढकलू शकतात. ते 7 दिवसांनी पुढे ढकलल्यानंतर सुद्धा जर काही 3 टेंडर्सपेक्षा कमी टेंडर आली तर जेवढी टेंडर आहेत त्याच्यावरनं तुम्ही पुढे जाऊ शकतात. समजा कुठचं टेंडरच आलं नाही तर मग पुढे तसा प्रोसिजर आहे की सोसायटी आपल्या मेंबर्सना सांगू शकते की तुम्हाला जर कोणाला काही सजेशन्स करायचे असतील, कोणाला रिडेव्हलपरला आणायचं असेल तर तुम्ही तशी सजेशन द्या. मग ती सजेशन विचारात घेण्याचा सुद्धा एक अख्खा प्रोसिजर आहे. असं करता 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 समजा हे सगळं झालं, त्याच्यानंतर परत एक महत्त्वाची मीटिंग लावली जाते की टेंडर्स आली, टेंडर्स उघडल्यानंतर शॉर्टलिस्ट केले गेले मेंबर्स.
रिडेव्हलपर की मग पुढचा प्रोसिजर सुरू होतो, परत पुढची मीटिंग लावली जाते. ज्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये परत तेच आहे, जो कोरम आहे तो तसाच पाहिजे, 2/3, परमिशन पण 51% मेंबरचीच पाहिजे. पण त्या मीटिंगमध्ये काय काय केलं जातं, तर त्या मीटिंगमध्ये सर्वप्रथम म्हणजे तुमचे PMC किंवा आर्किटेक्ट ज्यांना तुम्ही अपॉइंट केले ते हजर असले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्यांनी टेंडर भरले आहेत त्यांचे रेप्रेझेंटेटिव्ह असले पाहिजे आणि त्यांचे रेप्रेझेंटेटिव्ह नसेल तरी पुढे जाता येतं, परंतु असं धरलं जाईल की इथे जे घडेल त्यांना त्यांची संमती असं धरून पुढे गेलं जातं. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये जेव्हा टेंडर आलेले असतात तेव्हा सोसायटीच्या कमिटीने जो अभ्यास केलेला असतो त्याप्रमाणे त्यांना एक तक्ता बनवायला लागतो. त्या तक्त्यामध्ये वेगवेगळे बिल्डर्स जे आहेत त्यांनी दिलेले कोटेशन्स आहेत, त्या कोटेशनचा विचार, त्या बिल्डरची गुणवत्ता, त्या बिल्डरच्या कामाची गुणवत्ता, त्याची आर्थिक सुबत्ता किंवा कपॅसिटी, हे सगळं लक्षात घेऊन एक चार्ट बनवलेला असतो. त्याची माहिती त्यांनी मेंबर्सना करून द्यायची की बाबा अशा प्रकारे आपल्याकडे हे हे कोटेशन आले आहेत, तर त्याच्यात आमच्या दृष्टीने ह्यांना शॉर्टलिस्ट केलेलं आहे, तर तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे. तर ह्याची सगळी चर्चा सविस्तर करून एखादा बिल्डर शेवटी त्याच्यामध्ये निवडला जातो. आता असं कुठे जरुरी आहे का की ज्या बिल्डरनी सगळ्यात तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट देतो म्हटलंय तुम्ही त्यालाच निवडायला पाहिजे? तर असं बिलकुल जरुरी नाही आहे. महत्त्वाचं काय की मुळात त्या बिल्डरनी तुम्हाला रिअलिस्टिकली अमाऊंट दिले आहेत का, म्हणजे समजा तुमच्या प्लॉटवरती जो FSI आहे त्याच्यातनं त्याचा प्रॉफिट काढून, अगदी मिनिमम प्रॉफिट काढून जर काय वरती उरणार असेल तर त्यापैकी तो तुम्हाला किती देतो आहे, तर हा मेन क्रायटेरिया. मुळात जर त्याला प्रॉफिटच होणार नसेल आणि त्यांनी तुम्हाला फार मोठी कमिटमेंट दिली जी तो कधीच पुरी करणार नाही, हे सांगायला काय मोठं भविष्यवेत्याची गरज नाही आहे, तर अशा डेव्हलपरना अपॉइंट केलं जात नाही. हा महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा की कधी कधी काही डेव्हलपर असतात जे खूप काही प्रॉमिस करतात किंवा नॉर्मल पण प्रॉमिस करतात, पण असं लक्षात येतं की यांनी काही जरी प्रॉमिस केलं असलं तरी यांची कपॅसिटीच नाही आहे पुढे जाऊन प्रोजेक्ट कंप्लीट करण्याची, तर मग त्यांना घेतो का आपण? तर त्यांना घेत नाही. कधी कधी असे पण डेव्हलपर असतात की जे कपॅसिटी खूप चांगली असते, त्यांच्याकडे पैसे पण असतात, ऑफर पण चांगली देतात, पण अनुभवाने असं माहिती आहे की त्या लोकांनी केलेल्या आधीच्या प्रोजेक्टमध्ये बरेच प्रॉब्लेम आले आहेत, त्यांच्या कामाची गुणवत्ता बरोबर नाही आहे, तर मग अशा लोकांना तुम्ही अपॉइंट करता का? तर नाही. तर म्हणून ह्या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स, म्हणजे त्यांची कपॅसिटी आहे का प्रोजेक्ट पूर्ण करण्याची, त्यांची गुणवत्ता कशी आहे आणि ते आपल्याला काय ऑफर करतायत ह्याचा व्यवस्थित विचार करूनच डेव्हलपर निवडावा, कारण ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे डेव्हलपर निवडायची. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं की जे कमिटीचे कमीत कमी 2/3 लोक हजर असतील तरच ही मीटिंग झालेली असते. समजा तसे तेवढा कोरम झाला नाही तर काय असतं बरं, हा कोरम झाला नाही तर ती मीटिंग 7 दिवसांनी पुढे ढकलली जाते. परत 7 दिवसांनी पण कोरम झाला नाही तर काय करायचं, मग मात्र हा जो Redevelopment चा इश्यू आहे तो थोडा मागे ठेवला जातो आणि पुढच्या 2 महिन्याकरता मग तुम्हाला काय त्या विषयावर चर्चा करता येत नाही.
अशा प्रकारे जेव्हा ह्या कमिटीमध्ये आपण एखादा डेव्हलपर फायनल केला, तर हा फायनल केल्यानंतर सुद्धा काही प्रोसिजर आहे. तर काय प्रोसिजर आहे? तर त्या 79Aच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यामध्ये असं म्हटलंय की तो डेव्हलपर नक्की झाल्यापासून 3 महिन्याच्या आतमध्ये डेव्हलपर बरोबर करार करावा. करार करताना काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या ह्याची सुद्धा एक पर्टिक्युलरली गाईडलाईन्स दिली गेलेली आहेत. तर त्या असं म्हटलं जातं की तुम्ही जेव्हा डेव्हलपर बरोबर करार करणार तेव्हा तुमचे जे PMC किंवा तुमचे जे सल्लागार आहेत किंवा तुमचे ज्या काही कमर्शियल टर्म्स ठरले आहेत ते सगळं तर तुम्ही टाकाच त्याच्यामध्ये, परंतु विशेष करून ह्या खालच्या काही मुद्दे जे त्यांनी दिले आहेत त्याचाही विचार करा. तर तो विचार काय करा, तर सगळ्यात पहिली म्हणजे जेव्हा डेव्हलपर येईल त्या डेव्हलपरला पायाभरणीचा जो परमिशन कॉर्पोरेशनकडनं मिळते ते परमिशन मिळाल्यानंतर कमीत कमी 2 किंवा मोठा प्रोजेक्ट असेल तर 3 वर्षामध्ये प्रोजेक्ट पुरा करू असं त्याच्यात तुम्ही लिहून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा तुम्ही एखाद्या डेव्हलपरला अपॉइंट केलं असेल तेव्हा त्यांनी म्हटलं म्हणून लगेच किंवा सोसायटीच्या कमिटीने म्हटलं म्हणून लगेच जागा रिकामी करायची नाही. तर त्याला असं बंधन आहे की सोसायटी बांधण्यासाठी, बिल्डिंग बांधण्यासाठी ज्या परवानग्या लागतात त्या सर्व प्रकारच्या परवानग्या मिळाल्यानंतरच आणि जेव्हा डेव्हलपर तुमच्याबरोबर परमनंट ऑल्टरनेट अकोमोडेशन ॲग्रीमेंट म्हणजे ज्याला आपण PAAA agreement म्हणतो ते रजिस्टर करेल, बघा शब्द लक्षात घ्या, रजिस्टर करेल, त्याच्यानंतरच तुम्ही जागा रिकामी करून द्यायची. आता इथे आपण 1-2 सेकंड थांबूया आणि रजिस्ट्रेशनबद्दल बोलूया. बऱ्याचदा काय होतं की PAAA ॲग्रीमेंटवरती सह्या केल्या जातात परंतु ते रजिस्टर न करता तसंच ठेवलं जातं. आता तुम्ही म्हणाल रजिस्टर का नाही करत? दोन गोष्टी आहेत. एक तर रजिस्ट्रेशनला गेलं की त्याच्यावरची स्टॅम्प ड्युटी भरणं आणि तो सगळा प्रोसिजर आला, आणि एकदा रजिस्टर केलं की मग बिल्डर त्याला पूर्णपणे बांधील झाला. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला, नेहमी नाही पण बऱ्याचदा असं लक्षात येतं की ते रजिस्ट्रेशन करण्याकडे कल कमी असतो. तर तुम्ही सावध राहायला पाहिजे आणि तुम्ही ते रजिस्टर करून घ्यायला पाहिजे, कारण की कायद्याप्रमाणे कुठचंही ॲग्रीमेंट जोपर्यंत रजिस्टर झालेलं नसतं तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावरनं मिळणारे जे हक्क आहेत ते तुम्ही मिळवण्यासाठी कोर्टात जाऊ शकत नाही. तर म्हणून ते रजिस्टर्ड PAAA agreement करून घेणं हे फार जरुरी आहे. अजून त्या गाईडलाईन्समध्ये पुढे असं दिलेलं आहे की जे कमिटी मेंबर्स आहेत त्यांच्यापैकी कोणी विकासक असता कामा नये किंवा त्यांचे कोणते जवळचे नातलग किंवा नातलग शब्द वापरले, नातलग सुद्धा विकसक असता कामा नये. तर हे नॅचरली ट्रान्सपरन्सीच्या दृष्टीने किंवा काही मिसमॅनेजमेंट होऊ नये म्हणून हा त्यांनी क्लॉज टाकलेला आहे. अजून त्याच्यामध्ये पुढे असा क्लॉज आहे की तुम्ही जेव्हा डेव्हलपर बरोबर ॲग्रीमेंट केलं तर त्याचे सेल कंपोनंटमधले जे लोक येतात त्यांनी सुद्धा जेव्हा बिल्डिंग पूर्ण होते तेव्हा जेव्हा परत मॅनेजिंग कमिटीची जी मीटिंग होते त्या मीटिंगमध्ये त्या लोकांनी येऊन मेंबरशिप घ्यायला पाहिजे, असा सुद्धा त्याच्यामध्ये क्लॉज टाका. कॉर्पोरेशननी दिलेले जे सँक्शन प्लॅन आहेत, एकदा म्हणजे समजा तुम्ही डेव्हलपमेंटचा प्रोसेस सुरू केला, त्याच्यानंतर तुम्ही कॉर्पोरेशनकडनं प्लॅन, डेव्हलपमेंटचे प्लॅन तुम्ही सँक्शन करून घेता डेव्हलपर, तर ते सँक्शन केलेले प्लॅन्स जे आहेत ते पुन्हा एकदा कमिटीनी मीटिंगमध्ये सादर करावे. कशा करता? फक्त माहिती करता. म्हणजे तेव्हा तुम्ही काय त्याच्यात खुसपटं काढू शकत नाही, माहिती होण्यासाठी की अशा अशा प्रकारचे प्लॅन सँक्शन झाले म्हणून त्यांनी ते माहिती करता द्यावे. जर एखाद्या मेंबरला त्याची प्रत हवी असेल तर ते अर्ज, लेखी अर्ज करून ती प्रत देखील ते मिळवू शकतात. त्या ॲग्रीमेंटमध्ये विशेष टाकण्याचा मुद्दा म्हणजे की जेव्हा Redevelopment साठी आम्ही घर खाली करतो तेव्हा त्याच एरियामध्ये शक्य झाल्यास आम्हाला दुसरीकडे पर्यायी जागा टेम्पररी स्वरूपाची उपलब्ध करून द्या किंवा तुम्ही मला त्याच्या बदल्यामध्ये भाडं, रेंट आणि डिपॉझिट अशा अमाऊंट आम्हाला तुम्ही मिळवून द्या. तर अशा प्रकारचे हे जे काही क्लॉजेस त्यांनी दिलेले आहेत, तर ह्या क्लॉजेसचा अजून एक महत्त्वाचा क्लॉज त्याच्यामध्ये असा दिला आहे की जे ॲग्रीमेंट तुम्ही बनवणार डेव्हलपर बरोबर त्याच्यामध्ये मेंबर्सना मिळणारा एरिया सुस्पष्टपणे रेरा कार्पेटमध्ये किती मिळणार आहे, रेरा कार्पेट आणि मोफा कार्पेट असे दोन वेगवेगळे एरिया असतात, तर त्याच्यामधले रेरामध्ये किती मिळणार आहे हे तुम्ही सुस्पष्ट नमूद करा. तर असे सगळे त्यांनी काही क्लॉजेस दिले आहेत की तुम्ही हे क्लॉजेस टाकले तर तुमचे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट स्ट्रॉंग बनणार. आता अजून एक त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही असं टाकून घेऊ शकतात की जर काही डिस्प्यूट तयार झाला तर section 91 of Maharashtra cooperative societies ॲक्टच्या अंतर्गत ह्या डिस्प्यूटचं निराकरण करण्यात यावं असा एक क्लॉज टाकून घ्या. आता इथे तुम्ही जर लक्षात घेतलं तर बऱ्याचदा जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट असतात त्याच्यामध्ये बिल्डरचा अट्टाहास असतो की तुम्ही आर्बिट्रेशनचा क्लॉज टाका, आर्बिट्रेशनचा क्लॉज टाका, तो एक मोठा क्लॉज बनवून तुम्हाला पाठवून देतात. पण माझं नेहमी वैयक्तिकरित्या असं सांगणं असतं, कारण जो माझा अनुभव आहे की मुळात आर्बिट्रेशन ही खूप महागडी प्रोसिजर आहे. ती महागडी प्रोसिजर आहे, ते आर्बिट्रेटर जो नेमलेला असतो तो त्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्याच्यावर काही निर्णय दिल्यानंतर तो निर्णय तुम्हाला पुढच्या कोर्टात चॅलेंज करणं खूप कठीण असतं, कारण त्याच्यात तुम्ही मेरिट्सवरती काही बोलू शकत नाही. फक्त जर काही फ्रॉड्युलंट आर्बिट्रेशन अवॉर्ड झाला किंवा असं काय तर लिमिटेड पर्पजसाठीच तुम्ही त्याला चॅलेंज करू शकतात. म्हणून मी शक्यतो सांगते की तुम्ही आर्बिट्रेशनचं ऑप्शन घेऊ नका, तुम्ही शक्यतो open to the court jurisdiction ठेवा. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या राऊंड ऑफ लिटिगेशन मिळतात, म्हणजे तुम्ही छोट्या कोर्टात जर काही झालं नाही तर पुढच्या कोर्टात जाऊ शकतात, त्याच्या पुढच्या कोर्टात जाऊ शकतात आणि तुम्हाला त्या मानाने कमी खर्चामध्ये तुमचं काम होऊ शकतं. तर हा एक क्लॉज त्याच्यामध्ये टाका. तसंच 79A मध्ये मी जे तुम्हाला सांगते की डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये घालायच्या क्लॉजमधला अजून एक महत्त्वाचा क्लॉज सरकारने असा लिहून दिलाय की प्रोजेक्ट कॉस्टच्या 20% रक्कम बँक गॅरंटी म्हणून डेव्हलपरनी सोसायटीला द्यावी.
तर हा एक सुद्धा क्लॉज आहे. पण बऱ्याचदा आपल्याला दिसतं की बिल्डर द्यायला तयार नसतात. काही ठिकाणी प्रोजेक्टमध्ये व्हायबिलिटी नसल्यामुळे बिल्डर म्हणतात की आम्ही देणार नाहीत आणि दुसरे बिल्डर यायला तयार नसल्यामुळे सोसायटी पण ती कंडिशन रिलॅक्स करायला तयार झालेली असते. परंतु शक्यतो तुम्हाला जर बँक गॅरंटी घेता आली तर उत्तम, नाही घेता आली तर दुसऱ्या काही पर्यायी ऑप्शन्स असतात की हाऊस स्टॉक म्हणजे बिल्डरकडे स्वतःकडे असलेल्या जागा तुम्ही सिक्युरिटी म्हणून घेऊ शकतात किंवा तुम्ही एखादा ठराविक FSI असतो तो सिक्युरिटी म्हणून घेऊ शकतात. तशा काही पर्यायांचा पण ऑप्शन असतो. परंतु 79A प्रमाणे म्हटलेलं आहे की 20% तुम्ही बँक गॅरंटीच्या स्वरूपात घ्या. तर ती तुम्हाला जर जर बिल्डरनी प्रोजेक्ट सोडला तर तुम्हाला प्रोजेक्ट पुरा करण्यासाठी त्या रकमेचा उपयोग करून घेता येईल. तर हे सगळं करून जेव्हा तुम्ही डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवणार त्याच्यानंतर ते डेव्हलप आणि सगळ्यात ते डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट स्ट्रॉंग डॉक्युमेंट असायला पाहिजे, कारण की ते डॉक्युमेंट आहे त्याच्यावरच तुमचं फ्युचर ठरणार आहे, तुमच्या रिडेव्हलपमेंटचं फ्युचर ठरणार आहे. म्हणून ते बनवून घेताना कुठच्याही प्रकारची काटकसर करू नका किंवा गलथानपणा करू नका, हे मला तुम्हाला विशेष करून सांगायचं आहे. तर अशा प्रकारे ही जे काय 79Aची गाईडलाईन आहे ती जर तुम्ही फॉलो केलीत तर ते फार चांगलं आहे. तसं तर आता शर्मिला देशमुख मॅडम जस्टिस आहेत हायकोर्टच्या, त्यांनी एक जो निर्णय दिला होता मला वाटतं जुलै 2024मध्ये विलास जाधव ह्यांच्या मॅटरमध्ये, त्याच्यात असं सांगण्यात आलं की 79A जर फॉलो केली नाही तर तो काही गुन्हा नाही आहे, कारण की त्याचं मॅन्डेटरी नाही आहेत त्या प्रोव्हिजन, गाईडलाईन्स आहे. परंतु असं जरी असलं तरी लक्षात घ्या, ह्या गाईडलाईन्स बनवल्या आहेत तुमच्या हितासाठी, वेळोवेळी डेव्हलपमेंटमध्ये आलेले प्रॉब्लेम लक्षात घेऊन ते कमी करण्यासाठी दिलेल्या गाईडलाईन्स आहे. म्हणून शक्यतो पारदर्शकता ठेवण्याच्या दृष्टीने कमिटीने 79A हे फॉलो करणं केव्हाही चांगलं. तर एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते की Redevelopment जरूर करा, पण सावधतेने करा, आवश्यकता असेल तरच करा आणि करणार असाल तर सर्व प्रकारची काळजी घेऊन मगच करा. धन्यवाद.